जालन्याच्या अंबड तालुक्यामध्ये सहा लाख एक्क्याण्णव हजार पाचशे रुपयांचं वाटप, तर बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे रक्कम जमा झाली.
पिका पिकाचं नुकसान असेल किंवा इतर जे काही घर घराची पडझड असेल, त्या ठिकाणी आमचे लोक जात आहेत. आम्ही स्वतः सुद्धा फिरत आहोत.
सुमारे बारा लाख शेतकऱ्यांना ऐन दिवाळी धनत्रयोदशीलाच लक्ष्मी दर्शन होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली ऐतिहासिक कर्जमाफीची घोषणा दिवाळीच्या मुहूर्तावर धनत्रयोदशीच्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कर्जमाफीची रक्कम जमा व्हावी यासाठी सरकारी पातळीवर जोरदार हालचाली सुरू आहेत आणि या संदर्भातली घोषणा सोळा किंवा सतरा ऑक्टोबरला होण्याची शक्यता आहे.
सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे तब्बल त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य सरकारने केंद्र सरकारकडे एकूण सात हजार अठ्ठ्याण्णव कोटी रुपये रुपयांच्या निधीची मागणी केली आहे. आजपासून अतिवृष्टी नुकसान भरपाई खात्यात जमा होणार. सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल सादर झाल्यानंतर कृषी विभागाने आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्यास सुरुवात केली आहे. दिवाळीच्या सुरुवातीलाच आठशे सेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. दिवाळीच्या सुरुवातीलाच आठशे सेहेचाळीस कोटी रुपये थेट शहाण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी याची घोषणा केली. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिवाळीपूर्व आर्थिक दिलासा मिळाला आहे. पूरग्रस्तांना मदत तर मिळणारच, परंतु त्यासोबत पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना मदत मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आवाहन.
या ठिकाणी आपण पासष्ट लाख हेक्टर करता सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. ते पैसे आपण देणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त आपण हा निर्णय केलेला आहे की आता आमच्या शेतकऱ्याला किमान रबीचं पीक घेता आलं पाहिजे, त्याकरता बियाणं असतील किंवा इतर गोष्टींकरता आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा हजार रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. त्यामुळे याकरता देखील सहा हजार पाचशे कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत. म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला सत्तावीस हजार रुपये हेक्टरी मिळतील.
साखर हंगामात ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा. प्रति टन ऊस दरात सत्तावीस रुपये कपात करण्यात येणार आहे. ही कपात पूरग्रस्तांना मदत देण्यासाठी केली जाणार असून या रकमेचा उपयोग पूरपीडित शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केला जाईल. राहुलजी, आता लग्न करा, गोडधोड आमच्याकडूनच, जुन्या दिल्लीतील मिठाईवाल्याची खास विनंती. दिवाळीच्या निमित्ताने राहुल गांधी यांनी जुन्या दिल्लीतील प्रसिद्ध घंटेवाला मिठाई दुकानाला भेट दिली. या भेटीदरम्यान दुकानाच्या मालकांनी राहुल गांधींना लग्नासाठी गोड विनंती केली. गांधी घराण्याच्या अनेक पिढ्यांना आम्ही मिठाई पुरवली, आता तुमच्या विवाहाची वाट पाहतो आहोत. राहुल गांधींनी मिठाई बनवण्यामध्येही सहभाग घेतला. जळगाव चारशे एकवीस कोटींची फळपीक विमा रक्कम त्रेपन्न हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात.
फळपीक विम्यातून केळी उत्पादकांना भरपाई मिळण्यास झालेल्या विलंबावर लक्ष देण्यात आले होते. आता चारशे एकवीस कोटी रुपयांची विमा रक्कम त्रेपन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. अतिवृष्टीच्या नुकसानीने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता वजा शरद पवार. अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. विरोधी पक्षाचे नेते शरद पवार यांनी शेतकऱ्यांच्या या अस्वस्थतेवर चिंता व्यक्त केली आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी थेट बांधावर, पूरग्रस्त भागाची पाहणी. सोलापूरचे जिल्हाधिकारी यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांच्या वेदना जाणून घेतल्या. जिल्ह्यात साडेचार लाख हेक्टर क्षेत्र बाधित झाले असल्याची माहिती आहे. बनावट औषधांवर लगाम. औषधांच्या पॅकेटवर आता क्यू आर कोड अनिवार्य. केंद्र सरकारने औषध क्षेत्रात मोठं पाऊल उचललं आहे. बनावट आणि निकृष्ट औषधांची विक्री थांबवण्यासाठी आता सर्व औषधांच्या पॅकेटवर बारकोड आणि क्यू आर कोड छापणं अनिवार्य करण्यात आलं आहे. या उपक्रमाची सुरुवात लसी, अँटीबायोटिक्स, मानसोपचार आणि कर्करोगावरील औषधांपासून होणार आहे. आजचे बातमीपत्र थोडे लहान पण खूपच महत्त्वपूर्ण होते. असाच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करा.